नमस्कार. संवाद रसमंजिरी भाग 21वा. कर्मानुष्ठानमज्ञानाद्यथैवो परमस्तथा बुद्ध्वा सम्यगिदं तत्त्वमेवमेवाहमास्थितः. श्लोक 6वा. हे मुनिवर्य, ज्याप्रमाणे स्वरूपस्थ असल्यामुळे मला आता ध्यानधारणांचा आटापिटा करावा लागत नाही आणि आश्रमांतर करण्याचीही मला आवश्यकता नाही, त्याचप्रमाणे विशिष्ट कर्मांची हे माझं कर्तव्य म्हणून स्वीकृती करणंही आता घडत नाही. कारण या तऱ्हेचे कोणतेही प्रयत्न किंवा बाह्य बदल करावे किंवा कोणतेही धर्मानुष्ठान करावे आणि त्यातून आपलं काहीतरी विशेष हित साधावं ही अल्पताच माझ्यातून गळून गेली आहे. आणि या साऱ्याच्या बाबतीत एक सम्यक वेदन मला घडले आहे, जे मोठमोठ्या सुसंस्कृत समंजस माणसांनीही घडत नाही. कारण माणूस बाह्यतः कितीही श्रीमान, बुद्धिमान किंवा कलासंपन्न, रूपसंपन्न इत्यादी असला तरी आत्मविद्येच्या बाबतीत तो अत्यंत मूढ, नगण्य आणि अक्षम असू शकतो. कारण त्याला आत्मज्ञानाविषयी काहीही साधी माहितीही नसते. एवढंच नाही, तशी त्याला ओढ निर्माण होण्याजोगी त्याची पुण्याई पण नसते. तरीही बाह्यतः लौकिकदृष्ट्या तो एक फार उत्तम नागरिक, समाजमान्य व्यक्ती असू शकतो. त्यामुळे तो मोठमोठे ऐहिक संकल्प करतो, धन मिळवतो, कुटुंब प्रमुख म्हणून नाना कर्म करतो, समारंभ करतो, मौल्यवान वस्तू जमा करतो, आपल्या मुलांना कला क्रीडा विद्येच्या बाबतीत प्रोत्साहन देतो, आई वडील भाऊबंधांचे संबंध सांभाळतो. पण हे सारं एका अविद्याजन्य व्यक्तिपणाचं ओझं असतं, जे तो आपल्या चित्तावर प्रतिमारूपाने सतत बाळगत असतो. एखाद वेळेस कंटाळून, त्राग्याने किंवा नवीन काही करण्याच्या मिशाने तो स्वतःविषयीची पहिली प्रतिमा सोडून देतो, नवीन धारण करतो आणि परत नव्या दिशेने धावायला लागतो. पण या साऱ्याच धावपळीमागची सम्यक स्थिती आता मला पूर्ण उलगडली असल्यामुळे हे मुनिवर, मी मात्र आता यदस्तीह तदस्तीह अशा साध्या सहज स्वस्थ स्थितीत वावरत असतो.
आता मला कोणतीच गोष्ट केलीच पाहिजे असं नसतं आणि ती टाकण्याचा आणि तिचा त्याग करून पुन्हा नवीन काही बनवण्याचाही बेत मला म्हणजे निसंकल्प आत्मरूपाला करावाच लागत नाही. असं हे माझं कालातीत केवल असणं झालं आहे. अचिंत्यं चिंत्यमानोपि चिंतारूपं भजत्यसौ त्यक्त्वा तद्भावनं तस्मादेवमेवाहमास्थितः. <clears throat> श्लोक सातवा. अचिंत्य अशा परमतत्वाचे त्रिपुटीतून चिंतन करणारा चिंतक हा फक्त एक चित्तवृत्तींचे भेंडोळे बनत असतो. परमतत्वाविषयी ते असं आहे, ते तसं आहे असं काहीतरी ऐकीव माहितीवर आधारित आणि चित्तदर्पण अहंभावाच्या दर्पाने युक्त असताना चिंतन केलं तर तो चिंतक म्हणजे केवळ एक विशिष्ट व्यक्तित्व असाच असतो. तो केवळ विशिष्ट संस्कारांचा साठा, एका मर्यादित दृष्टीचा आणि अहंभावाने बद्ध असा जीव असल्यामुळे त्याच्या चिंतनात चिंतक, चिंत्य विषय आणि चिंतन अशी त्रिपुटी असते. चिंतक, चिंत्य विषय आणि चिंतन अशी त्रिपुटी असते. अशा त्रिपुटीयुक्त चिंतनाने कधीही स्वरूप प्राप्ती होत नाही. अशा त्रिपुटीयुक्त चिंतनाने कधीही स्वरूप प्राप्ती होत नाही. रांगोळीचा उपयोग करून चितारलेले सूर्यचंद्र खरा प्रकाश देऊ शकत नाहीत, त्याप्रमाणे अहंकारयुक्त, संस्कारबद्ध आणि भ्रमग्रस्त चित्ताच्या चिंतनातून स्वरूपात प्रवेश होत नसतो. पण हे मुनिवर्या, मला मात्र आता असली त्रिपुटी बांधू शकत नाही. माझ्या नित्य द्युतिमान स्वरूपात मी आता सहजपणे वावरत असतो, वसत असतो. त्यामुळे चित्तवृत्तींचा एक गळाठा होऊन राहणारा, त्रिपुटीने वावरणारा चिंतक आता मला व्हावंच लागत नाही. त्यामुळे जीवनाच्या प्रत्येक अंगामध्ये एका समग्र दृष्टीने मला सर्वत्रच स्वरूपाचे दर्शन घडते. त्रिपुटीरहित अंतर्बाह्य होणारी आत्मप्रतीती हेच खरं स्वरूप चिंतन. त्रिपुटीरहित अंतर्बाह्य होणारी आत्मप्रतीती हेच खरं स्वरूप चिंतन. तेच खरंखुरं स्वरूप मज्जन, जे सर्व चित्तवृत्तींना एका महामौनात विसर्जित करते. हे अष्टावक्र मुने, आता हा सोहळा मला नित्यच घडत असतो.
एवमेव कृतं येन सकृतार्थो भवेदसौ एवमेव स्वभावो यः सकृतार्थो भवेदसौ. हे असं सारं ज्याला घडलं तो केवढा भाग्यवान. तो आता व्यर्थ अशी कोणतीच शारीर, मानस वा वाचिक कृती करणार नाही. त्याच्या अंतःकरण वृत्तीचा उद्भव आणि विलय केवळ आत्मस्वरूपाने आत्मप्रेमाचा अनुभव घेण्यासाठी केलेली निरुद्देश लीला असाच असतो. उघडा कुंभ समुद्रात लाटांबरोबर हेलकावे खातो, नृत्य करतो. त्याच्या आतही पाणी आणि बाहेरही अमेय जलधी पसरलेला असतो. तो जसा पाण्याखेरीज कशाचाही संबंध जाणत नाही, तसाच हे मुनिवर्य आता मी आत बाहेर चित सागरात खेळतोय. मी कृतार्थ आहे असं स्वभावतःच ईश्वरमय होऊन राहणं ही केवढी कृतार्थता आहे. आता अहमम्मजन्य कृती नाही, वार्तालाप नाही, किंबहुना अमुक ग्राह्य किंवा अमुक त्याज्य या नियमांचा पाठपुरावा देखील नाही. एकदा स्वरूप विषयक अज्ञानाची सावली खोटी ठरल्यानंतर आता आत्मभावाचे ध्यान धरणे नको, शांत स्थळी जाऊन सत्संग करण्याचा आटापिटा नको, श्वासरोधन, कर्मानुष्ठान यांची लगबग नको आणि तरी देखील आता नित्यच इथे आत्मभावात मी बसलो आहे. त्यामुळे माझ्यातच मला विश्वंभरींचा सत्संग घडतो. माझ्या सहज श्वसनक्रियेला प्राणायामाचे पावित्र्य आहे. मीच ध्येय आणि ध्यान आहे आणि समाधीचा सोहळा मला अखंड घडतो आहे. मी धन्य आहे, मी कृतार्थ आहे. मित्रा मुनिवर्या, मी कृतार्थ आहे. आणि जो जो कोणी अशा स्थितीत राहील तो तो कृतार्थ होईल. असेच जो कोणी करेल, जगेल, त्याला कृतार्थता सिद्धच आहे. ज्याचा हा असा स्वभावच बनला आहे तो प्रत्येक जण सहज कृतार्थच आहे. इति द्वादशोऽध्यायः. हरिः ओम. या भागात इथेच थांबूया. नमस्कार.